नमस्कार, मी पंजाब डख आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 28 सप्टेंबर 29.
एक धक्का देणारी बातमी आता समोर आलेली आहे. राज्यामध्ये पुढील 48 तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा या भागामध्ये देण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आला आहे. कोणी सुद्धा घराबाहेर बाहेर पडू नका असं हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. अनेक जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाचा देखील इशारा देण्यात आला आहे. आसमानी संकट आणखी गडद होण्याची भीती आता हवामान खात्याकडून व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्रात सध्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या या पावसाने त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकापासून त्या शेतकऱ्यापर्यंत सगळ्यांना हैराण करून सोडले. मी आज तुमच्याशी बोलतोय या पावसाच्या विविध परिस्थितीबद्दल. येत्या 48 तासात नेमकं पाऊस काय करणार आहे, हवामान खात्याने दिलेल्या नवीन इशाऱ्यानुसार पुढील काही दिवसामध्ये नेमकं काय घडू शकतं, पुढील तासामध्ये नेमकं काय होणार आहे, हे सगळं तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे तुम्हाला सांगणार आहे. कारण हा विषय बातम्यापुरता मर्यादित नाही, तर तुमच्या दैनंदिन जीवनाशी अतिशय खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा पाऊस येतो तेव्हा सुरुवातीला आनंद वाटतो, पण जेव्हा तो अतिवृष्टीच्या स्वरूपाने येतो तो विनाश करून जातो. आठवड्याभरापासून महाराष्ट्रामध्ये अनेक अशाच प्रकारच्या त्या ठिकाणी राक्षसी अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय. आता हवामान खात्याने आणखी एक मोठं त्या ठिकाणी संकट 48 तासामध्ये भागामध्ये येत असल्याचं आता सांगण्यात आलंय. आता हवामान खात्याने एक गंभीर स्वरूपाचे अपडेट देखील देण्यात आलेले आहे, ज्यामुळे सगळ्यांच्या मनामध्ये चिंता निर्माण झालेली आहे. विशेषतः शेतकऱ्याच्या मनामध्ये आता भीती निर्माण झाली आहे. आता आपण सुरुवात करूया की कोणत्या भागामध्ये आता 48 तासामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस असणार आहे. बघा, बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे आणि अति तीव्र दाबाचे पट्टे आपल्याला तयार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते, ज्याला हवामानशास्त्रामध्ये सायक्लोक्लिनिक त्या ठिकाणी आपण म्हणू लागले. हे पट्टे इतके आता तीव्र झाल्याचं पाहायला मिळते, त्यामुळं ढगाचा प्रचंड समूह तयार होऊ लागलाय आणि त्याचा परिणामी मुसळधार पाऊस त्या ठिकाणी पुढील 4 तासाच्या आतमध्ये या भागात सुरू होणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. अरबी समुद्रामध्ये अचानक कमी दाबाचे पट्टे तीव्र या ठिकाणी तयार होऊ लागलेत, त्यामुळं प्रचंड मोठा ढगाचा समूह त्या ठिकाणी मुंबईकडून आता या महत्त्वाच्या भागाकडे जाणार असल्याची माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पडणार असल्याची आताच अपडेट समोर आलेले आहे. काही दिवसाचा जर आपण विचार केला तर मराठवाडा असेल, विदर्भ असेल, याचा सर्वाधिक परिणाम तुम्हाला दिसला आहे. अनेक शेतकऱ्यांचे शेत देखील पाण्यात गेलेले आहेत, पिकांचं उद्ध्वस्त झालेलं आहेत. काही दुर्दैवाने हजारो जनावरं त्या ठिकाणी दगावल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आता मी या ठिकाणी शेतकऱ्याशी बोललो, आम्ही म्हणजे शेतकऱ्याचं इंटरव्ह्यू घेतली, त्यामध्ये असं काहीच म्हणणं आलं की यंदाचा पावसाळा नेहमीपेक्षा जास्त क्रूर पद्धतीचा वाटतोय. उदाहरणार्थ लातूर आणि नांदेडमध्ये गेल्या आठवड्यामध्ये इतकी मोठी ढगफुटी सदृश पाऊस पडला, ज्यामुळे नद्या तुडुंब भरल्या, रस्त्यावरती पाणीच पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळेल.
त्याचबरोबर धाराशिव असेल, सोलापूर असेल, या जिल्ह्यामध्ये देखील अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. अनेक गावांना वेढा देखील घातलेला आहे. अनेक हायवेवरती पाणी साचून येणारी जी वाहतूक आहे, जे दळणवळण आहे ते देखील आता संपूर्ण बंद पडलेलं आहे. त्यामुळं पाऊस अक्षरशः धुवाधार बॅटिंग देखील करत आहे. अनेक शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये शेतामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. त्यामुळं त्याला कुठलं धान्य, कुठलं अन्न देखील मिळत नाही. काही लोक त्याला मदत देखील करत आहेत. आता हे दुर्दैवी संकट जे आले आता ते कधी थांबणार? आता आत्ताच्या ताज्या अंदाजानुसार पुढील 48 तासामध्ये ही परिस्थिती आणखी बिकट होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेला आहे. महत्त्वाचा दिवस आणि उद्या असं 48 तासामध्ये भयंकर धोका आता महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. काही जिल्ह्यामध्ये मोठा अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आला आहे. विशेषतः मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विजांचा कडकडाट त्या ठिकाणी 100 ते 120 किलोमीटर प्रति तास वेगाचे वारे देखील वाहतील. काही भागामध्ये वाहणार असल्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे वादळ या ठिकाणी वादळी वारे, जोरदार पाऊस देखील त्या ठिकाणी असू शकतो. त्यामुळे झाडं उन्मळून पडू शकतात, घरावरील पत्रे उडू शकतात, विजेच्या खांबांना मोठा धोका होऊ शकतो. मी तुम्हाला सांगतो, फक्त कल्पना नाही तर गेल्या काही दिवसामध्ये नांदेडमध्ये असंच घडते, लातूरमध्ये देखील भयंकर परिस्थिती घडते. मग आता 48 तासामध्ये कशा प्रकारचं वातावरण राहणार आहे, कुठे ढगफुटी होणार आहे, कुठे जोरदार पाऊस पडणार आहे, कुठे वादळी वारे वाहणार आहे, तुम्ही आता पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण पुढील 48 तासात भयंकर धोका या जिल्ह्यामध्ये होणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना आता कोणकोणते अलर्ट देण्यात आले तुम्ही आता पाहायचं आहे. आता तुम्हाला माहीतच असेल शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी सगळ्यात मोठा धोका नांदेड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यापासून पाऊस देखील पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तुम्हाला माहीत आहे की त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या ठिकाणी अजितदादा पवार हे वेगवेगळे नेते मंत्रिमंडळातले, त्यांनी पंचनामा करण्याचे आदेश देखील देण्यात आले. त्या ठिकाणी यापेक्षा भयानक परिस्थिती आता या जिल्ह्यामध्ये पुढील 48 तासामध्ये होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. आता वाहनं पाण्यात त्या ठिकाणी बुडू शकतात, लोकांना घर सोडून सुरक्षित ठिकाणी जावं लागू शकतं. हवामान खात्याने सगळ्यात महत्त्वाचा अलर्ट यवतमाळ, चंद्रपूरला ऑरेंज अलर्ट दिलाय, म्हणजे तिथं पावसाचा कहर जास्त असेल. याशिवाय नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा आणि गोंदिया, गडचिरोली, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, पाहायला गेलं तर धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर हवामान खात्याने आताच 5 मिनिटांपूर्वी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे जिल्हे आता त्यामुळे या ठिकाणी व्यापणार आहेत. म्हणजे जवळपास संपूर्ण राज्यभरामध्ये पावसाळ्याच्या वेळापत्रक हे आता महत्त्वाचे जिल्हे आहेत. आता फक्त हेच नाहीत, उद्या म्हणजे आता उद्या आणि आज म्हणजेच पाहायला गेलं तर आजचे 24 तास पुढच्यामध्ये देखील रेड अलर्ट देण्यात आले. आता रेड अलर्ट कोणत्या जिल्ह्याला देण्यात आला तो म्हणजे सोलापूर असेल, नंतर पाहायला गेलं तर धाराशिव असेल, नंतर पाहायला गेलं तर बीड असेल, या जिल्ह्यात देखील, नंतर जालना असेल, या जिल्ह्याला पुन्हा आता रेड अलर्ट देण्यात आले आहेत आणि या जिल्ह्यातील लोकांनी सतर्क राहण्याची सूचना देखील आता सरकारकडून करण्यात आली आहेत. महाराष्ट्र जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी महाराष्ट्राची जास्त अपेक्षा आहे. त्यानंतर रेड अलर्ट दिलेले कोणते जिल्हे आहेत ते तर आपण पाहून घेतलेले आहेत. आता तुम्हाला हवामान खात्याने कोणती काळजी घ्यायला सांगितलेत, आता बघा या ठिकाणी विदर्भ असेल, महाराष्ट्र असेल, नंतर मराठवाडा असेल, कोकणात आता येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आला आहे. मी तुम्हाला सांगतो, कोकणातील किनारपट्टीवर पावसाचा प्रभाव या ठिकाणी 48 तासामध्ये जास्त असण्याची शक्यता आहे, कारण अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा त्यामध्ये असतो आणि तिथं बाष्प जास्त असतं. मच्छीमारांना देखील समुद्रामध्ये न जाण्याचा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे, कारण लाटा उंच उंच या ठिकाणी येणार आहेत. 48 तासामध्ये ती लाटा आहेत ती आता उचलण्याची शक्यता देखील आता वर्तवण्यात आली आहेत. वारे जोरदार वाहण्याची देखील शक्यता आहे. शेतकऱ्यासाठी हा काळ खूप कठीण असल्याचं आता आपल्याला सांगण्यात आलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसात सोयाबीन, कापूस आणि डाळिंबासारखी पिकं पाण्यात बुडाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मी एका शेतकऱ्याला बोललो, तो शेतकरी म्हणाला की त्याच्या शेतात डाळिंबाची झाडं आता फक्त पाण्यात उभे आहेत, ते आता उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. हवामान खात्याने शेतकऱ्यांना सल्ला दिलाय की तुमच्या पिकावर जाळ्या लावा किंवा जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवा, नदीकडच्या भागात जनावरे बांधू नका. गेल्या 20 ते 22 ऑगस्टला तुम्हाला माहीतच आहे की अशाच प्रकारचा पूर आला होता, ज्याच्यामध्ये जनावरं वाहून गेली. अशाच प्रकारची परिस्थिती आता 48 तासामध्ये निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. 48 तासामध्ये कोणत्या जिल्ह्यांना आता रेड अलर्ट देण्यात आलाय ते देखील आता पाहिलंच आहे. बघा, कोकणातील ठाणे असेल, मुंबई असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, त्याला लागून सातारा असेल, कोल्हापूर असेल, पुण्याच्या घाटमाथ्यावरील तुफानी पाऊस बरसेल. धाराशिव आणि लातूरला देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर उर्वरित महाराष्ट्राला जो येलो अलर्ट म्हणजे संपूर्ण राज्यातली पाऊस आता ओलं करून टाकेल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. त्यानंतर पुढच्या जिल्ह्यांना काय अलर्ट देण्यात आला आहे त्यानंतर आता लगेच बघू. त्यानंतर मुंबईसारख्या शहरामध्ये खूप आव्हानात्मक त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण रस्त्यावर पाणी सतत ट्रेन आणि बस सेवा प्रभावित होत असतात. लोकांना कामावर जाणं कठीण असतं. गेल्या वर्षी अशाच प्रकारचा पाऊस पडला आणि मुंबईत लोकल ट्रेन अडकली होती. म्हणजेच आता हवामान खात्याने मुंबईसाठी विशेष इशारा आता देण्यात आला आहे. रात्रीच्या वेळी ढगफुटी सदृश पाऊस या ठिकाणी पडू शकतो. आता ढगफुटी म्हणजे काय, तर अवघ्या अर्धा तासा ते 1 तासाच्या आतमध्ये प्रचंड त्या ठिकाणी पाऊस कोसळतो, जणू काय आकाशच फटले असं त्या ठिकाणी वाटतं. सामान्य पावसात थेंब येतात, परंतु ढगफुटीच्या पावसात पाण्याची धार लागते, त्यामुळे नद्या तुडुंब भरतात, रस्ते पाण्याखाली जातात, घरामध्ये पाणी शिरतं. त्या ठिकाणी पुढच्या म्हणजेच आज 24 तास झाले, आता पुढच्या 24 तासामध्ये कसं वातावरण राहणार आहे, आता उद्यासाठी काय असणार आहे हे यात तुम्ही आता लगेच जाणून घ्यायचं आहे. आता बघा, यामध्ये पाणी फिरण्याची शक्यता देखील, घरामध्ये शिरण्याची शक्यता देखील या ठिकाणी वर्तवण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे नाशिकचा जो घाटमाथा परिसर आहे त्या ठिकाणी पालघर असेल, ठाणे असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल. आता इकडे तिकडे आपण हे तिथं काय वातावरण राहणार आहे ते देखील आता पाहणार आहोत. यामध्ये इथं पाहायला गेलं तर मेघगर्जनसह तुफान पाऊस पडेल अशी त्या ठिकाणी अपडेट या ठिकाणी उर्वरित भाग जो पूर्ण दाटलेले राहतील, विजाचा कडकडाट होईल, शेतकऱ्यासाठी नुकसानकारक आहे कारण पिके आधीच त्या ठिकाणी कमकुवत झालेत. सोलापूर, सांगली, सातारा तसेच लातूर, हिंगोली भाग जो उर्वरित सोडला तर महाराष्ट्रात जास्त पाऊस अपेक्षित आहे. आणि त्या ठिकाणी परवा दिवशीला 48 तास म्हणजेच आज, उद्या, परवा या ठिकाणी आता पुढचे जिल्हे सांगण्यात आलेत ते म्हणजे ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी देण्यात आला आहे. मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, आता छत्रपती संभाजीनगर, विदर्भातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आले आहे. त्यानंतर सोलापूर असेल, धाराशिव असेल, नंतर परभणी असेल, बीड असेल, लातूर असेल या जिल्ह्यांना रेड अलर्ट देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता जे हवामान खात्याने देखील सांगितले आहेत, दुसरं पहिलं तर जे ज्येष्ठ अभ्यासक आहेत panjabrav dakh यांनी सुद्धा अंदाज या ठिकाणी सांगण्यात आला आहे. आता बघा या ठिकाणी त्यानंतर आता परवा दिवशी मराठवाड्यातील पश्चिम विदर्भ आहे, या महाराष्ट्रामध्ये देखील पश्चिम महाराष्ट्रात त्या ठिकाणी तुफान पाऊस बरसेल. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडेल. आता मुंबई, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, परभणी, जालना, बीड आणि नांदेड, छत्रपती संभाजीनगर यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आणि काही ठिकाणी अतिवृष्टी आणि विजांचा मारा या ठिकाणी होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली. शेतकरी मित्रांनो, पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी आणि पूर येण्याची शक्यता यात लक्षात येऊन नदीकडच्या भागामध्ये जनावरं अजिबात बांधू नये. त्यानंतरचा आता पुढचा त्या ठिकाणी सांगण्यात आलं ते म्हणजे परवा दिवशी देखील फोडून त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. panjabrav dakh यांनी सुद्धा सांगितले की आकडेवारी सांगता येत नाही, परंतु इथून पुढे 5 दिवस सलग तुफान पाऊस पडणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यायची आहे. तसेच अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जे आपलं संभाजी अर्जुन तुरे यूट्यूब चॅनल आहे ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.